हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी गावाकडे आलेली आहे आणि आज आहे वेळ अमावस्या. तर आता स्वयंपाक बाकीचं आमचं सगळं आवरलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत शेतामध्ये. तर चला मग आता आपण शेतामध्ये जाऊ. स्वयंपाक सगळा झाल रात्रीच झालेला होता आणि सकाळी पहाटे उठून मी वरण भाताचं कुकर लावलं होतं. तर इथं बघू शकताय गावा शेतामध्ये जाण्याची सगळी तयारी झालेली आहे. सगळं स्वयंपाक एका टोपल्यामध्ये भरून ठेवलेला आहे आणि हे नैवेद्य ठेवलेले आहेत, जे काही शेतामधले नैवेद्य आहेत आणि काही गावात द्यायचे नैवेद्य आहेत, दोन्ही सेपरेट सेपरेट करून ठेवलेले आहेत.
आता बघ कसं करता, लक्ष ठेव. नाही का मला मी काय कधी उडवाय नाही का. हां, एक इथे एक मारायचा तर तिथे एक मारायचा. आहे. अच्छा माहित
ए सख्या, झाला नाहीस का अजून?
नाही माहित आता.
आणखीन विष्णू एक दोरा राहिलाय,
म्हणजे
एक आणायचा दोरा.
आता
किती काड्या पार करतील ह्याने आता. एका एक होल पाडायला एक काडी
खाली करावं लागतंय त्याच्यापेक्षा.
नाही नाही इथंच राहते.
नाही, एक युतीनच असते. शान शान फाटेल बाळा.
जेवायला गे. हो.
या संच जेवायला
संचू या ना बरं. आओ आओ आओ.
ओके, तुझ्या माझ्या.
फाटतंय ते ना आता. बरे बोलायचे
इकडं आपण त्याला जाऊ.
उलट झालं रे.
बाबा.
अरे असा पतंग नसतंय. हे बघ. अरे का सांगावं लागलं. अरे ही बाहेर ही राहते का, ही बाहेर राहते, ही मधून रस्ते ही.
हम्म. कोण म्हणलं? असं राहते?
अरे ही
मला बी आठवण आता.
नाही.
ही जी राहते का, ही इथे लावा लागते दूर, इथे एक आणि इथे एक.
हा.
ही बाजू तिकडे राहते, जाते मुरणी.
इथे पतंगाची दोरी बांधण्यावरून दोन्ही भावामध्ये तू तू मी मी चालू होती. तर माझं आणि माझ्या दिराचं म्हणजे विष्णूचं म्हणणं होतं की ते आम्ही जसं करतो त्याचप्रमाणे बरोबर आहे, पण त्यांचं म्हणणं होतं की हे चुकीचं होतं. तर फायनली ते जिंकले, आमचं चुकीचं ठरलं. तर इथे तुम्ही बघू शकताय आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत आणि येताना वगैरे मी काही शूट केलं नाही, कारण सामान भरपूर होतं सोबत आणि मुलं होते, त्यामुळं करता नाही आलं. तर आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि आल्यानंतर हे करतायत लक्ष्म्या करतायत. ते शेतामधल्या आपल्या मातीच्या लक्ष्म्या केल्या जातात, तर हे ते करत आहेत. आणि शेतामधली कोप वगैरे कशी केली ते तर तुम्हाला मी लास्ट इयरलाच दाखवलं होतं, ते ह्यामुळं यावेळेस शेअर नाही केलं. आता इथे पूजा करून घेत आहेत. तर पूजा करायला कोपीमध्ये आपल्या लक्ष्म्या ठेवल्या, त्यावर फुलं वगैरे होलं, हळदी कुंकू होलं. त्यानंतर पुढे एक ब्लाऊज पीस ठेवला आणि त्यावर सगळं ओटीचं सामान ठेवलेलं आहे, तांदूळ वगैरे ठेवलेलं आहे, नारळ ठेवलेले आहे. आणि इथं दिवे पाजळून घेतले, दिवे केले दिवे केले जातात, ते दिवे लावून पाजळून घेतलं आणि व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली. आणि ते पूजा करून घेतली. त्यानंतर मुलांनीही प पाया वगैरे पडलं.
मम्मी पप्पा कडे आलं शूटिंग.
आई पडतंय.
नाही, तुला भांडायचं लई नाद आहे बघ. तिकडं आण फोडून फोड देवा पाहिलं.
आई पाया पडा की.
मी पण करतो आज.
आण.
पूजा झाल्यानंतर इथं आईने एका डब्या एका प ह्याच्यामध्ये जे काही आपलं सामान होतं, स्वयंपाक केलेला होता ते एकत्र केले आणि एकामध्ये पाणी केलं आणि ह्या दोघांच्या हातामध्ये दिलं. आता हे दोन वेळेस फेरी करायचं असते या कोपीभोवती आणि म्हणलं जातं की एकानं म्हणायचं की हे होलग्या होलग्या आणि एक दुसऱ्यानं सालम पलग्या असं म्हणलं जातं. आणि या कोपीभोवती दोन फेऱ्या केल्या जातात.
तर आता जेवण वगैरे करायला बसलेलो आहे आम्ही. जेवायला भजी आहे, रोडगा आहे, आंबील, भात, खिचडी, सॉरी खिचडी म्हणते की खीर आहे. तर जेवण करून घेतो आम्ही. तर तो आपल्या भागामध्ये velamosha असते, पण काही काही भागामध्ये velamosha म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही. पुण्या साईडला वगैरे velamosha नसतात. म्हणजे तसं म्हणलं जातं की गुजरात साईडच्या जे बाँड्री, कर्नाटक बाँड्री सॉरी कर्नाटक बाँड्रीला जे काही बाँड्रीवर जे काही शहर आहेत त्याच शहरामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये ती मा केली जाते. तर आता velamosha म्हणजे काय, जर आपल्या जेव्हा शेतामध्ये पेरणी होते आणि पेरणीपासूनची सातवी अमावस्या येते त्या दिवशी velamosha असते आणि त्या दिवशी शेतामध्ये सर्व केलं जातं. एक आपले शेत आहे किंवा आपली माती आहे, माती सा मातीबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण केला जातो आपल्या शेत.
उंच आहे का? सोड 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 तू सोड. वरून जर आला शिवाय खाली सोड.
उली घ्या, उली घ्या पप्पा, उली घ्या.
दिसला का?
हम्म, दिसला आला मध्ये. पळू नको शो.
त्या इकडे आता त्यांना सापडत नाही आता ते.
velamosha दिवशी आमच्याकडे पतंग वगैरे उडवले जातात, झोके खेळले जातात. तर लास्ट इयरला मुलं लहान होते त्यामुळं पतंग वगैरे काहीच आणलं नव्हतं. पण यावेळेस मुलांचा खूप हट्ट होता, म्हणजे शिवांशचा तर खूपच हट्ट होता, त्यामुळे पतंग आणलेला होता. आणि मस्त आम्ही जेवण वगैरे केलं, थोडा वेळ बसलो आणि मस्त पतंग वगैरे उडवला आणि मला लहानपणीची आठवण ताजी झाली. खरंच मला आठवत पण नाही की मी कधी पतंग उडवला होता. लहान खूप म्हणजे खूप लहान असताना कधी उडवले असेल, त्याच्यावर मी पहिल्यांदा आज पतंग उडवलेला आहे. तर मस्त लहानपणाची आठवण झाली. यांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं मुलांसोबत.
हाती चला.
खाली अरे सोड तू, थांब जरा, थांब. हा, धर. थांब आता, खाली नको. अरे सोड नको रे.
सोडायचं नसतंय, किती पडतंय मग.
इथं जरा उगा आता असं. बस खाली, खाली बस. बस इथं खाली, खाली बस. बस खाली.
त्यानंतर मी गेले होते माझ्या छोट्या सासूबाईच्या कुपीवर, म्हणजे आमच्याकडे एकमेकांच्या कुपीवर जाऊन जेवलं जातं एकमेकांचं एक एकमेकांकडे. तर मी तिकडे गेले होते, तर आम्ही मस्त इथं जेवण वगैरे केलं, थोडा वेळ बसले आणि त्यानंतर मग मी परत आले. <coughs>
पुढच्या वर्षी मध्ये जाऊन बांधायचं.
हा, तू पुढच्या वर्षी मोठा झालास का झाडावर चढ आणि बांध, खेळ ना, हळूहळू खेळायचं. <laughs> शौर्य बघ काय म्हणतोय. हम्म काय बाळा, झोका खेळतोय दादा.
दादा.
इथे आम्ही बस मस्त बसून एन्जॉय करतोय. शेतामध्ये हरभरे आले, ढाळे आलेले होते, त्याचप्रकारे शेंगा वगैरे होत्या, तर ह्यांनी आणलेलं होतं आणि मस्त आम्ही खातोय. इथं मुलांची मस्त झोका वगैरे खेळत खेळतायत ते.
ई.
<laughs>
ते कवर घे, कवर कुठं टाकलं बघ त्याला. कवर कुठं टाकलं दिलंस का?
कसं Vishnu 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 once more.
आणि इकडे इकडे आण. E. आणि माय चल तुला जेवायला चल.
या दिवसाचा शेवटचा पार्ट म्हणजे आपला दिवस मावळल्यानंतर घरी जायच्या टाईमला आपल्याला अशा प्रकारे इथं दूध ओतू घातलं जातं. तर दूध घेतलं जातं. दुधामध्ये एका छोट्याशा लोटक्यामध्ये दूध, स्वयंपाक केलेली भजी वगैरे टाकली जाते, थोड्याशा शेवया टाकल्या असतात त्याला आणि ते ओतू घातलं जातं. तर त्याला ओतू दवडणे असं म्हणलं जातं. तर असं म्हणतात की हे ज्या साईडला ओतू जातं त्या साईडला शेत किती पिकतं हे यावरून ठरवलं जातं, असं म्हण म मान्यता आहे इकडे याची. तर याला उतू दवडणे असंही म्हणलं जातं. तर शिवांशने यामध्ये काडी घातली होती आणि असंही म्हणलं जातं की हे थोडं का होईना खाल्लं की पोट वगैरे दुखत नाही लहान मुलांचं. तर आता हे सगळं झालं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. येताना वगैरे काही शूट केलं नाही, तर तुम्हाला माहीतच आहे की लहान मुलं आणि पसारा खूप होता, त्यामुळं काही शूट करता नाही आलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.